पत्रकार प्रसाद गोरेगावकर यांच्या प्रयत्नाला उपोषणाच्या मार्गामुळे मिळाले यश. शासकीय जागा वाचवण्यासाठी प्रजासत्ताक दिनी सुरू झालेल्या उपोषणाला खंबीर लेखी हमी मिळाल्यामुळे स्थगिती. एक महिन्यात संबंधित जागेची मोजणी करून अतिक्रमण आढळल्यास करण्यात येईल कारवाई, सार्वजनिक बांधकाम उपविभागकडून लेखी हमी. उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग माणगाव यांच्या लेखी पत्राद्वारे खंबीर हमी व विनंतीनुसार पत्रकार गोरेगावकर यांच्या उपोषणाला स्थगिती. गोरेगाव ग्रामपंचायत हद्दीत गावतलाव शेजारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या 6 गुंठे जमिनीमध्ये अनधिकृत बांधकाम झालं असल्याचं खंबीर विश्वास पटल्यानंतर पत्रकार प्रसाद गोरेगावकर यांनी शासकीय जमिनीसंदर्भात सार्वजनिक बांधकाम उपविभाग माणगाव यांच्याशी वारंवार पत्रव्यवहार करून सार्वजनिक बांधकाम उपविभागाला लवकरात लवकर जमिनीची मोजणी करून अनधिकृत बांधकाम हटवून शासकीय जागा ताब्यात घेण्यात यावी असं सुचवलं होतं. या संदर्भात पाठपुरावाही घेतला. मात्र सतत प्रयत्नशील राहून व बातम्या प्रसारित करून देखील सार्वजनिक बांधकाम उपविभाग माणगावकडून या संदर्भात कुठलीही कारवाई होत नसल्यानं पत्रकार गोरेगावकर यांनी महाड येथील कार्यालयासह या संदर्भात पत्रव्यवहार केला होता. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्यानं अखेर पत्रकार प्रसाद गोरेगावकर यांनी सूचित केल्यानुसार 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी सकाळी 10 वाजेपासून उपोषणाला सुरुवात केली. मात्र काही क्षणातच उपअभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग इतर अधिकाऱ्यांसह उपोषण ठिकाणी पोहोचून पत्रकार प्रसाद गोरेगावकर यांच्याशी चर्चा केली व सार्वजनिक बांधकाम उपविभाग माणगाव मार्फत एक महिन्यात संबंधित जमिनीची मोजणी करून अनधिकृत बांधकाम आढळल्यास शासनाच्या नियमानुसार योग्य कारवाई करण्यात येईल असं नमूद असलेलं पत्र देऊन सदरील उपोषण मागे घेण्यात यावं अशी विनंती करण्यात आली. पत्रकार प्रसाद गोरेगावकर यांना खंबीर हमी मिळाल्यानं एक महिन्यात सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत कारवाई नाही झाल्यास 26 फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाला बसण्याच्या निश्चयानुसार सदरील उपोषणाला स्थगिती देण्यात आली. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Mangaon, Raigad.
Goregaon गाव तलावाशेजारी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या जागेमध्ये अतिक्रमण झालं होतं. याबाबत वारंवार पत्रव्यवहार करून देखील सार्वजनिक बांधकाम खाते कुठल्याही प्रकारे दखल घेत नव्हते. त्याच्यामुळे आज दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी मी सार्वजनिक बांधकाम विभाग माणगाव कार्यालयाच्या बाहेर उपोषण केलं होतं. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता श्री गणगणे साहेब यांनी पत्रव्यवहार करून मला एक महिन्याच्या आतमध्ये मोजणी करून ज्या ठिकाणी अनधिकृतपणे बांधकाम झालेलं आहे ते बांधकाम हटवण्याचं वचन दिलेलं आहे. त्याच्यामुळे आज दिनांक जे मी उपोषण करत होतो ते उपोषण तुर्तास मागे घेतलेलं आहे. परंतु एक महिन्याच्या आतमध्ये जर हे कारवाई करण्यात अपसफल ठरले तर 26 तारखेला पुन्हा मी उपोषणाला बसेन. 26 फेब्रुवारी 2024 रोजी जे उपोषण होईल ते आमरण उपोषण होईल.